गेला का चालू? आज नागपूर येथे अधिवेशन आहे. नागपूर अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आणि संगणक परिचालक यांचा लाखोचे मोर्चे इथं सामील झालेले आहेत. त्याविषयी आपण अंगणवाडी सेविका महिला इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव योगिता निलेश ठाकरे, मी अंगणवाडी सेविका आहे, अमरावती जिल्हा.
काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की ह्या शासनानं आम्हाला तुटपुंज्या मानधनावर आम्ही काम करत आहे आणि आमचं वेतनवाढ आणि शासनाचा कर्मचारी दर्जा हा आम्हाला पाहिजे आहे.
किती दिवसापासून तुम्ही आंदोलन करताय?
सर, आमचं 4 डिसेंबरपासून आंदोलन चालू आहे.
सरकारला काय तुम्ही सांगाल?
सरकारना सांगू इच्छितो की आमच्या मागण्या यांनी पूर्ण कराव्या आणि आमचं जे आहे GR वेतनवाढ आणि पेन्शन हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत, ह्या आणि आमच्या मान्य कराव्या.
दुसऱ्या ताई आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार. ताई, आपण कुठून आलात?
मी नागपूर ग्रामीणची आहे, अंगणवाडी सेविका. सर, महत्त्वाच्या आमच्या मागण्या आहेत की आम्हाला पेन्शन हवी आहे. आमच्या तुटपुंज्या मानधनामध्ये आमचं एकतर सध्याचं उदरनिर्वाह चालत नाही आहे, तर भविष्यात आम्ही जेव्हा रिटायर होणार, वयाचे 65 वर्ष झाल्यानंतर आम्ही काय करणार? आमच्या काही अंगणवाडी सेविका अशा आहेत ज्या आधी रिटायर झाल्या, त्यांना आज लोकांना दोन पैसे भीक मागून पोट भरण्याची अवस्था आलेली आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या रोडवर उतरलेल्या आहोत. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावे व आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, एवढीच आमची शासनाला मागणी आहे.
सरकारने जर दखल नाही घेतली तर यापुढील आंदोलन कसं असेल?
आम्ही तीव्र आंदोलन करू, आम्ही तीव्र आंदोलन करू. जिंदाबाद, जिंदाबाद. ईमान हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
हमारी मांगे
साठी,
आजचा लढा कशासाठी?
हक्कासाठी, हक्कासाठी.
मानधन नको, मानधन नको.
वेतन हवा.